आज आपण काय बनवणार?
आज आपण बनवणार आहे रवा आणि बटाट्यापासून कटलेट बनवणार आहे.
कटलेट, रवा आणि बटाट्याचे कटलेट.
पहिला गॅस चालू केलाय, कढाई ठेवली. आता टाकूया आपण तेल. त्याच्यात टाकूया आपण मोहरी, एक चमचा मोहरी टाकली, एक चमचा जिरं, कढीपत्ता टाकलाय थोडासा बारीक करून. टाकूया बारीक केलेल्या मिरच्या, दोन तीन दोन चार मिरच्या बारीक करून घेतल्यात मी. आता आपण एक वाटी रवा घेतलाय ना बारीक रवा, तर दोन वाटी आपण पाणी घेणार आहे. हे दोन वाटी पाणी आहे, ह्याच वाटीने रवा पण घेतलाय मी.
म्हणजे वाटीपेक्षा एक वाटी रवा तर दोन वाटी, म्हणजे डबल पाणी घ्यायचं.
हो हो डबल,
जर तुम्ही दोन वाटी रवा घेताय तर मग चार वाटी पाणी, अर्धी वाटी घेत असेल तर एक वाटी.
हो असं. हा, त्याच्यामध्ये अद्रक पण किसून टाकूया आपण, चव लागते अद्रकने. त्याच्यात टाकूया थोडीशी हळद. पाण्याला चांगले उकळी येऊ द्या.
आता आपण ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकणार ना,
हो हे काय, आणि पाणी आपलं चांगलं उकळलंय, त्याच्यात टाकूया मीठ चवीप्रमाणे.
चवीनुसार मीठ.
हो, दीड चमचा मीठ टाकले मी.
आपण पाणी उकळल्यानंतर ह्याच्यामध्ये रवा टाकणार आहे का?
हो हो, गॅस केला बारीक.
म्हणजे तो शिजायला, मग तो अगोदर आपण भाजला नाही,
हम्म, नाही नाही डायरेक्ट असंच करणार आहे, कारण का आपण हे करून घेणार आहे ना, फ्राय करणार आहे.
अच्छा हे फ्राय करायचे आहेत म्हणून का?
हम्म
हे स्लो गॅसवरती करतात ना, पा म्हणजे पाणी उकळायला झालं ज्यावेळेस रवा टाकायचा असेल त्यावेळेस गॅस स्लो करायचा आणि त्याला मिक्स करायचा प्रॉपरली, म्हणजे जेणेकरून ते खाली नाही लागणार.
हम्म हो, ह्याच्यामध्ये आपण बटाटा पण टाकणार आहे.
बटाटे कधी टाकणार?
हे सगळं याला गार करून घेणार, मग बटाटा टाकणार.
अच्छा, म्हणजे हे जे मिश्रण आपण आता बनवलंय हे थंड झाल्यावरती ह्याच्यामध्ये बटाटा ऍड करून त्याला फ्राय करायचं.
हो, हे टाकूया कोथिंबीर.
वाव,
सगळं पाणी शोषून घेतलंय. आता हे आपण काढून घेऊया,
आपण आता हे मिश्रण जे बनवलंय हे एका ताटामध्ये काढून घेऊन सुकू थंड करून घेऊया.
गार गार करून घेऊया. आता आपण सगळं मिश्रण काढून घेऊया आणि पूर्णपणे गार करून घेऊया आणि नंतर मग आपण त्याच्यात बटाटा टाकणार आहे. आपलं मिश्रण गार झालंय, तर आपण याच्यात बटाटा घेणार आहे. हा बटाटा शिजवून घेतलाय, दोन बटाटे बटाटे मी किसून घेणार आहे. आपण बटाटा किसून घेतलाय. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. मीठ मी अगोदरच टाकलं होतं. त्याच्यामध्ये शिमला मिर्च टाकू शकतो आपण, गाजर टाकू शकतो. आपण चांगलं मळून घेतलंय, हे बघा. आता बाजूला ठेवूया. गॅस चालू करूया. तेल आपलं गरम होतंय तोपर्यंत आपण हे करून घेऊया रोल. हाताला थोडंसं तेल लावूया. हे आपण असं रोल करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला ना एक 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 काळा हे करायची गरज नाही. हाताला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे हाताला चिपकत पण नाही.
त्याचे काप करणार आहे का?
हो, छोटे छोटे हे खूप छान लागतात खायला. आपलं तेल पण गरम होत आहे, गॅस थोडा कमी करूया. त्याचे छोटे छोटे काप करूया आपण. चाकूला पण थोडं तेल लावूया. अशा प्रकारे झालंय, आपण बनवून घेतलेत छोटे छोटे बॉल. हे बघा, आता आपण फ्राय करणार आहे. तेल आपलं गरम झालंय, टाकणार आहे. आता गॅस फास्ट ठेवणार आहे आणि टाकल्यानंतर एक मिनिटाने स्लो करून घेणार आहे. आता आपण गॅस मीडियम केलाय. एक मिनिट झालं की आपण ह्याला हे करणार आहे. हे आता आपण पलटी करून घेऊया.
ह्याच्यामध्ये तुम्ही पनीर पण घालू शकता, चीज पनीर आपण काढून घेऊया. असेच दुसरे पण घेऊया. गॅस थोडा फास्ट करूया. हे पण असेच फ्राय करून घेणार आहे आपण. आपला दुसरा खाना पण फ्राय होतोय. आपण फ्राय झालाय, आता काढून घेऊया आपण. बघा कसं क्रिस्पी झालंय.
झाले आपले रवा आणि बटाट्याचे कटलेट तयार.
हो बघा क्रिस्पी आणि आतून एकदम पोकळ.
एकदम सॉफ्ट आहे.
बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.